Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 Sahyadricha टॉप 24 हेडलाईन्स. मुंबईत येत्या आठवड्यात मोठ्या प्रमाणावर गोमांस येऊ शकते, भाजप आमदारांचा विधानसभेत दावा. दौंडमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अर्भकाचे अवयव सापडले. बांगलादेशामध्ये पुन्हा सत्ता पालटाची तयारी. मोहम्मद युनुस यांच्या चीन दौऱ्याआधीच कांड करण्यासाठी लष्कराची हालचाल सुरू. आदित्य ठाकरे ड्रग्जच्या बिझनेसमध्ये उद्धव ठाकरेही आरोपी, वकील निलेश ओझा यांचे खळबळजनक आरोप. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे विधानसभेचे नवे उपाध्यक्ष, बिनविरोध निवड, अध्यक्षांकडून उद्या घोषणा. चिल्लर कोरटकरला पकडायला एक महिना का? त्याच्या मागे कोणती यंत्रणा? इंद्रजित सावंतांचा कोर्टाबाहेरून सवाल. यवतमाळच्या उमरखेडमधील संतापजनक घटना, आरोपीला अटक. जयकुमार गोरेंना 22 वर्षाची मुलगी, तिला काय वाटलं असेल? फडणवीसांच्या प्रश्नाने सभागृहातील सगळेच निरुत्तर. विधानसभेत आरोग्यमंत्र्यांची मोठी घोषणा, बीड जिल्हा रुग्णालयातील बडा डॉक्टर निलंबित. वाघ्या श्वानाच्या इतिहासाचा वाद छत्रपतींच्या वंशांनी काढावा हे दुर्दैव, संजय सोनवणेंची प्रतिक्रिया. पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुरानींना धक्का, SIT चौकशीची मंत्री बावनकुळेंची घोषणा. तुला घरी सोडतो म्हणत बळजबरीने लॉजवर नेलं, लग्न कार्यासाठी आलेल्या विवाहितेवर अत्याचार. आदित्य ठाकरे ड्रग्ज व्यवहारात सामील, दिशा सालीन प्रकरणातील वकिलाचे गंभीर आरोप. रणजित शिंदेंना मोठा दिलासा, दूध संघाची चौकशीच प्रशासनाने केली रद्द. डॉक्टरांच्या डोळ्यात चटणी टाकली, महिलेला 2 दिवस पोलीस कोठडी. पुण्यात विद्यार्थ्यांवर कोयत्याने हल्ला करून 7 जण मस्साजोगमध्ये लपले, पोलिसांनी घेतले ताब्यात. पालकमंत्री पदावरून भाजप राष्ट्रवादीमध्ये वितुष्ट, फडणवीसांच्या दौऱ्याकडे मंत्री आमदारांनी फिरवली पाठ.
न्यायमूर्ती वर्मा प्रकरणानंतर NGC पुन्हा चर्चेत, लवकरच राज्यसभेत सर्व पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावणार. खोक्याला VIP treatment देणं पोलीस कर्मचाऱ्यांना भोवलं, तडकाफडकी करण्यात आलं निलंबन. डोळ्यावर पट्टी बांधून शरीर संबंध ठेवायला राजी केलं, सावत्र बापाला गाफील ठेवून मुलीने गुप्तांगावर केले वार, नालासोपाऱ्यातील घटना कॅमेऱ्यात कैद. शिवरायांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकरला कोर्टात घाम फुटला, दोन्ही बाजूच्या वकिलांचा जोरदार युक्तिवाद. नाशिकमध्ये FDA action मोडवर, शेकडो किलो बनावट पनीर केलं नष्ट, गुढीपाडवा रमजानच्या पार्श्वभूमीवर मोठी कारवाई. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.